नमस्कार श्रोते हो, सर्व साहित्यप्रेमींना मी श्रुती रसाळ अभिवादन करते. श्रोते हो, माझ्या निरीक्षणानुसार कलावंत, कलाप्रेमी जी माणसं असतात ती अतिशय संवेदनशील असतात, मनाने फार हळवी असतात, त्यांचं हृदय अतिशय कोमल असतं असं मला स्वतःला वाटतं. आणि अशाच आशयाची एका कलावंताचं हृदय, त्याचा स्वभाव आणि त्याचं स्वप्न या सगळ्या गोष्टींचा मेळ साधणारी, या सगळ्या गोष्टी असणारी अशी माझी एक कविता आहे जी मला अत्यंत प्रिय आहे. त्याच्यावरती मी चित्रसुद्धा काढलेलं होतं, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही ही कविता ऐका आणि तुम्हाला ही कविता कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कवितेचं शीर्षक आहे कणखर किनारा. कलेच्या आसमंतातली चिंबवेडी सर तू, वाटेतल्या काट्यांची सुद्धा कलाकृती निर्माण करणारा तू, बहरत्या तुझ्या फांद्यांवर फेकलेल्या दगडांमधून शिल्प घडवणारा तू, तुझ्या कलाविष्काराचं खुलणं, फुलणं आणि बहरणं, येणाऱ्या वादळांना तुडवून झुगारणं आणि तुझ्या विश्वाचं सम्राट असणं, तुझं सर्वात मिसळणं आणि गुणदोषांसकट सगळ्यांना सामावून घेणं, अतिभावनिकतेचा शाप झेलत जगणं आणि सर्वांची मनं जपत स्वतःला त्रास करून घेणं, या सगळ्याला अस्ताला लावून पुन्हा नव्याने उभं राहणं, काय सांगू तुला काय आहे तुझं माझ्यासोबत असणं. मला तुला असंच कणखर बघायचंय, कला विश्वातला शुक्रतारा असाच निखळताना बघायचंय. इतरांना जगण्याचं बळ देणाऱ्या माझ्या या वटवृक्षाला उन्हाच्या झळा नि पावसाच्या धारा, तरीही तू प्रेमवायूचा प्रसन्न गारवारा, उत्साहाचा सळसळ वाहणारा झरा, अभिनयातला शुक्रतारा, सूरतालाचा आल्हादगंध वारा, अक्षरविश्वातला ध्रुवतारा, शब्दाशब्दात प्राण ओतणारा, चंचल बेसावध वाहणारी नदी मी, पण तू आलास नि झालास माझा कणखर किनारा. माझ्या देही तुझ्या गुणवान मनाचा शिडकावा, बहरताना तू रंगमंचावर माझा रोम रोम शहारावा, बहरताना तू मंचावर माझा रोम रोम शहारावा. श्रोते हो, तुम्हाला ही कविता कशी वाटली आणि तुमच्या या कवितेबद्दल काय भावना आहेत, या कवितेतून तुम्हाला काय जाणवलं आणि ही कविता ऐकताना तुम्हाला कोणाची आठवण आली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.